हाय, कोणी लाईक केलं? Thank you so much like केल्याबद्दल. हॅलो ताई, हाय, कशा आहात? निलेश गायकवाड, कसे आहात दादा? बरे आहात? जेवण वगैरे झालं? मस्त. लवकर आला ताई लाईव्हला. हा, आज याच्यावर यूट्यूबच्या ह्या लाईव्हला आले ना, कारण की इथं व्हिडिओ नाही टाकला. आवाज, सॉरी हा, सॉरी ताई, तुम्ही मला फोन केला होता, मी फोन नाही उचलला. कसं होतं माहिती आहे का ताई, कोणाचे फोन उचलले जातात, कोणाचे नाही उचलत. दिवसातून 50-60 मोबाईल नंबर आहे, म्हणजे फोन येते. तर मग कसं आहे, कोणाचे उचलले जातात, कोणाचे नाही उचलले जात. सॉरी बरं का ताई. कसे आहात? मी ठीक आहे. तुम्ही कसे आहात ताई? असं होतंय, दुसरं काय नाही बरं का. नमस्कार ताई. नमस्कार आकाश भाऊ, कसे आहात? हो, जेवण झालं. तुमचं झालं का? चहा पाणी झाला का तुमचा? चहा पाणी राहिलाय अजून, आता करायचंय चहा पाणी. नाही नाही, बरी बसले मी.
आता सांडगे टाकले, सांडगे टाकून आता झालं एवढ्या, तर मग बसली जराशी. सांडगे टाकले आज 4 किलोचे. आपलं जास्त सांडगे चालले बरं का. सांडगेला म्हणजे खूप गिऱ्हाईक लागलं शेवाळ्याला आणि सांडगे लय आवडायला लागले तर आपल्या बहीण भावंडाला. ज्याने ज्याने आधी मागितलेत का 1-1 किलो, त्यांनी डबल 2-2 किलो मागितले. तर खरंच thank you so much तुमच्यावाला. ज्याने ज्याने डबल हे मागितलेत, सांडगे मागितलेत. आता ऊन कमी होईल ताई, मिरच्या आणून जास्तीचा मसाला करून ठेवा. हो ना सुप्रिया ताई, मसाल्याच्या पण खूप ऑर्डर आल्या ना. झालंय असं की आता मसाला म्हणजे काय काय करू ते समजा नाही. आता मिरच्या आणायला जायचे आज. त्या दिवशी आणल्यात काही मिरच्या 2 किलो, आता डबल आणायच्या 2 किलो. हा वावर हा दाखवून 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 उद्या दाखवून. ताई मी पत्रकार आहे, तुम्हाला बोलायचे होते म्हणून फोन केला. अरे सॉरी सॉरी बरं का, खरं गोष्ट म्हणजे खूप लोक फोन करतात हो. संगीत ताई जय भीम, जय भीम. किरण कशा आहात? सांडगे कम करून ठेवायले एवढे की कारण कसं आहे माहिती आहे का, ऑर्डर आली तर मग द्यायला. आणि एकदा जर पाऊस पडला ना मग सुरू झालं तर मग काहीच हे नाही आहे की नाही. त्याच्यामुळं सांडगे जरा जास्त कमी करून ठेवायले. बिझनेस वाढत गेला की एक बाई ठेवा आता काही तुम्हाला बरोबर आहे. सुप्रिया ताई तुम्हाला काय सांगू, अरे बापरे लय म्हणजे लय म्हणजे एवढं हे झाले तुम्हाला काय सांगू की असं जसं पण असं जेवायला सुद्धा पुरसत नाही बघा.
कसं आहे माहिती आहे का ताई, आपण चांगली क्वालिटी द्यायला लागलो लोकाला, भावाला, बहिणीला, त्याच्यामुळं कसं आहे त्यांना पण आवडायला लागले, ते पण डबल डबल घ्यायला लागले तर चांगलं वाटतंय. आणि आता तसंच करावं लागेल, एक बाई ठेवावंच लागेल मला हाताखाली, जेणेकरून ती मदत होईल ना तिच्यावाली मला. आज लावल्या होत्या मी 2 बाया वड्या टाकायला. ताई शेवाळी आहे का, मला पाहिजे 5 किलो. हो आहे ना मंगलताई, 5 आहे, भेटन तुम्हाला शेवाळी. मला व्हॉट्सअपवर मेसेज करा, हाय हॅलो. तिथे तुमचा पत्ता टाका, पूर्ण मराठीमध्ये टाका पत्ता, मराठीमध्ये सेंड करा हां ताई पत्ता. तुमचं नाव टाका, पुन्हा मग तुमचा जो मोबाईल नंबर आहे चालू तो द्या आणि पैसे पाठवा. शेवाळी आणि वडा खूप जास्त घेतला लोकांनी. आणि शेवाळी आहेच आपली तशी प्युअर गावरान गव्हाची, त्याच्यात काही ढसमिसळ नाही ना काही नाही. जेव्हा तुम्ही खाताल तेव्हा तुम्हाला समजेल ना त्याच्यात मैदा आहे ना काही. मसाला पण घ्या, मसाला पण खूप छान आहे. संगीताई जय भीम, जय भीम ताई. सविताताई कशा आहात? बरं ताई, ओके. हो मला नक्कीच व्हॉट्सअपला, तुम्हाला माहिती आहे ना माझा व्हॉट्सअप नंबर काय आहे तर. हो ना ताई, घरातला आणि बिझनेस दोन्ही मॅनेज करायचं म्हणलं की कसरत जास्त लागते, लय कसरत लागते ताई. सुप्रिया ताई तुम्हाला काय सांगू, मला अशी ना असा वे म्हणजे असं तुम्ही तर बघताय माझे व्हिडिओ थोडे कमी झाले तर, कारण की मला कसं माहिती आहे का, जास्त कामाचं हे काम हे म्हणजे हे ते म्हणजे शेवाळ्या आणावं लागतं जाऊन, शेवाळ्या आणले की मग ते मग वड्याचं बघा, वडा टाका. काल पण टाकला बघा 5 किलोचा आणि आज पण टाकला 5 किलोचा. तर याच्यामध्ये आहे ना 4-4 म्हणजे एका ताईनं पुण्याच्या ताईनं 4 किलो मागितला होता, तर एका मुंबईच्या ताईचा 4 किलो राहिलाय बघा आता. तर असं आहे बघा, म्हणजे ऊन आहे तेवढं ते वड्याचं करून घ्यावं लागेल, मग पावसाळा लागलो काय होय, अशी गोष्ट आहे ना. हाय.
रमाताई हाय, कशा आहात? हाय हाय. कसा आहे वडा? वडा होय. वडा 550 रुपये किलो आहे दादा. काय भाव काय आहे शेवईचा? शेवीचे भाव आहे 200 रुपये किलो. किलोमध्ये खूप मोठे बसतात. मी काल व्हिडिओ टाकलाय, मी सकाळी व्हिडिओ टाकलाय बघा आता संगीता अंकुश गायकवाडवर. तुम्ही जाऊन बघा 1 किलोमध्ये किती शेवाळ्या बसतात. काही की मी एका दादाचं पार्सल पाठवलेलं आहे मुंबईला, तर ते त्याच्यामध्ये बघा तुम्ही 2 किलोच्या गेलेल्या समजा मला ते 1-1 किलो मी पाठवल्यात, तर तुम्ही बघा त्याच्यामध्ये किती बसतात ते 1 किलो. सुंदर आहेस तू, thank you so much. नाही, पापड नाही दादा. पापडचं कसं माहिती आहे का, पापडच्या नादीच नाही लागत आपण. पापड द्यायला काय नाही देऊ, पण मला जशी क्वालिटी लागते ना पापडामध्ये तशी नाही आहे. मग कसं आहे माहिती आहे का, मला आवडलं तरच मी घेते, नाही तर मला ते कसं पण घ्यायचं आणि कसं पण द्यायचं आपल्याला ते आवडत नाही. पब्लिकला द्यायचं तर चांगलं द्यायचं, कशाला त्यांच्याकडून आपण पैसा घेतो, दोन पैसे जास्त मागून घ्यायचे पण त्यांना चांगलंच द्यायचं. असं काही पण करायचं आणि काही पण द्यायचं ते मला आवडत नाही आहे, ते मला पटत पण नाही आहे. हो, पुण्यामध्ये खूप पाऊस आहे. बापरे.
काय?
ते ऑर्डर आले तर मला तर म्हणून सांगायचं त्याला, बरोबर आहे ते, आहे की नाही? त्याच्यामुळं आपण गॅरंटीच्या देणार बाबा, आपल्याला नाही ते पटत तसं काही पण करायचं आहे की नाही बरं भावांना बहिण. पुढे चालून नाव घेतलं पाहिजे लोकांनी आणि निघलं पाहिजे आपलं की बाबा आईनं चांगलं दिलंय म्हणून. आणि असं नाही ना, आता आपण हे बिझनेस स्टार्ट केला, पुढच्या वर्षी पण आपण करणार ना. पुढच्या आज आता थोडं ह्या वर्षी थोडं लेट झाला, पुढच्या वर्षी थोडं जास्त लवकर सुरू करू. होय दाजी?
हम्म.
खरे खोटे दाजी? हां.
अरे ना.
मी बेजारी कर.
दाजी म्हणतात मी बेजारी कर. दाजीला आणावं लागतंय सगळं.
मला बघा लागत बघा.
ताई, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुम्ही जाऊन झोपा ना ताई, प्लीज. जावा झोपा ताई तुम्ही, प्लीज, आम्हाला बोलू दे. तुम्हाला झोप येली असली तर झोपा ताई. कशाला मधा मधात मधा मधात मग शिव्या खाऊन जाताल ताई. ताई म्हणाली ना तर इज्जत द्यायला तर इज्जतच घ्या, नाही तर मग मला पण माहिती आहे मग कसं मग वाकड्यात शिरायचं मग. बरोबर आहे ताई. कव्हाचीच लागली म्हणायला झोप झोप. ताई, तुमची झोप नाही झाली वाटते. हां, झोप कसं काय नाही झाली तुमच्यावाले सांगा बरं.
जास्त चाललं काय
काही काम केलं का रात्री ठोका टाकीचं, म्हणून तुमचं काम नाही झालं, म्हणजे म्हणून तुम्हाला झोप यायला लागली, म्हणून लोकाला म्हणायला तुम्ही झोपा म्हणून. हा, ठोकाठोकी जरा कमी करा ताई, म्हणजे झोप येईन दिवसा. का दिवसा काम चालू राहते बाबल्यासोबत?
तसं नाही, तिला ठोकीतच नाही.
काही पण आपलं उगाच घेण्या देण्याचं, मग शिव्या खाऊन जातात मग.
तिला ठोकीत नाही जीवन.
और उगाच घेण्या देण्याचं, नीट बोललं तर नीट बोलायचं,
म्हणजे तुला ठोकून घे म्हणून ठोकला.
नाही तर काय उगाच घेण्या देण्याचं. कवाची लागली म्हणा. उडदाचे पापड करत आहे आम्ही घेऊन. नाही नाही, मग पापडाचे काही हेच नाही ताई. पापडात याच्यामध्ये नाही पडायचं आपल्याला. आपलं काय आहे मेन? शेवाळी, सांडगे आणि मसाला हेच आहे आपलं तीन. दाजी, शेवाळ्याचे सुद्धा पैसे द्यावे लागते ना. शेवाळ्याचे पैसे, शेवाळ्या टाकल्यात आपण 10 किलोच्या. देसाल ना दाजी? दाजी पाहिलं का? दाजी मला म्हणजे पैसे तू घ्या जाय, मसाल्याचे शेवाळ्याचे पैसे तू घ्या जाय आणि सायमान आणायचे माझ्याकडून घ्या जाय. म्हणजे मी दाजीला पैसे देत नाही, त्याच्याकडून सायमान आणायला लावते. त्याला म्हणते दाजी डाळ आणा, दाजी गहू आणा, दाजी हे आणा, दाजी ते आणा, आणि दाजीकडून पैसे घेते, दाजीला देत नाही. हाय ताई, लाईक करून आले, thank you ताई. रमाताई.
ताईनं दोन गोण्या दिल्या शेवट.
शेवाळ्याचा विचार त्यांना मी किती गोण्या उडल्यात. शेवाळ्याचे गहू, गावरान गहू आपल्या वावरातले दोन दोन मे तीन पोते उडले, तीन पोते, तीन गोण्या उडल्यात.
तेवढं कसं? तीन गोण्या.
अशी गोष्ट आहे बघा. खेळच आहे, नादच खुळा आहे मग आपला. जेवण झालं ताई? आमचं जेवण झालं, तुमचं झालं का ताई? बसले होते थोडी, म्हणलं तर थोडं बस तर लाईव्हला आले. लाईव्हला आता हाय ताई, खूप छान बिझनेस सुरू केला तुम्ही, तुमच्या ते तले कला लोकांना बघायला मिळेल. हो विशाल भाऊ, केला आता तुमच्या आशीर्वादाने. होय, थोडंफार थोडंफार चालू आहे. होय, खरं आहे का खोटं आहे? काय करायचं मग, संसारासाठी करावं लागतं की दादा सगळं. होय, नुसतं बसून आपल्यासारख्या मेहनती लोकाला होत नाही, काय ना काहीतरी कुठं ना पाहिजे, हाय की नाही? यूट्यूबच्या जीवावर नाही जमत ना. तिथं काय 2-2 महिने पगार नाही होत यूट्यूबच्या जीवावर, 2-2 3-3 महिने पेमेंट नाही होत, मग काय करायचं? होय, आटा पिटा जीवाचा चालूच आहे. अशी गोष्ट आहे ना. तुमचा बिझनेस आता चालू द्या. हो चालू दे ना, आता कसं चालू दे ना. पावसाळ्यामध्ये काय काय देऊ सांगा फक्त फक्त मात्र हा. पावसाळ्यामध्ये तुम्हाला घ्यायला काय आवडेल? होय, आता घेता ना तुम्ही सांडगे शेवाय, पण पावसाळ्यामध्ये काय घेता? पावसाळ्यामध्ये देईन तुम्हाला खारी खोबऱ्याचे लाडू. <laughs> पावसाळ्यामध्ये काय द्यावं सांगा, तुम्हीच सांगा आता. जय भीम, जय भीम.
ठीक आहे.
हम्म.
ताई माझा बड्डे, ताई काल माझा बड्डे माझ्या आई वडिलांनी भाऊ मस्त केला. अरे वा, तुम्हाला हॅपी बर्थडे टू you रमाताई.
आता जेवण.
हॅलो. होय हो, ते एका सूरजची एक ताई ती म्हणती मला 5 किलो हे द्या, लोणचं द्या.
काय? हा?
5 किलो लोणचं. काय करू?
देऊ ना. देऊ.
जय भीम ताई, जय भीम. मग कशाला खेळतो बाबा मटका? जर मी पाऊस झाले कोणीच माती होईल, जर मी पाखरू झाले झाडाची फांदी मी होईल, जर मी पाऊस झाले कोणी माती मी होईल, जर मी पाखरू झाले कोणी माती मी होईल. बरं ऐका भावना बहिण, चला बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. आता मी चालले आता मिरची आणायला, मिरची आणायला जाते, मिरची आणते. पाऊस पडला का? हो पडला. आता काय करते, मिरची आणायची बघा मला जाऊन. हाय संगीता ताई, हाय. तर मी आता मिरची आणायची बघा, निसायची बघा. काय करणार, काय चालू आहे? काय नाही हो, चाललंय असं आपलं. लागलं आभाळ गरजायला.
अरे बाबा, म्हणून तर म्हणते ना तुला सट्टा खेळू नको म्हणून. खराब नाद आहे तर कशाला लावून घ्यायचा खराब नाद? एवढ्या वाईट वाईट सवय कशाला लावताय रे तुम्ही घेण्या देण्याच्या? चांगल्या सवय लावायची त्याच्यापेक्षा. जर पुस्तक वाचायची सवय लावली असती किंवा काम करायची सवय लावली असती तर किती चांगलं झालं असतं. खरे का खोटे भावना बनून? काम करायचं, पैसा कमवायचा. चला, बाय बाय. मटका म्हणजे पत्ते का? नाही नाही नाही, मटका म्हणजे पत्ता नाही, दुसरे ते वेगळा प्रकार आहे ताई तो. काय चालू आहे ताई तिकडं? काय नाही बघा, चालू आहे आता असं. इकडं पाऊस पडायला आज. जेवण झालं का? हो, झालं झालं. एवढं ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे बघा. ताई, तुम्ही नॉनव्हेज खूप छान बनवता. ज्योती ताई, म्हणून तर आपल्याला म्हणतात मटन की राणी. मटन की राणी हूँ मैं क्या? मटन की राणी. हा, मटन कसं करायचं ते आपल्या हाताचं शिका. आहा, एक बार खाल तर बार बार खातान. तुम्ही म्हणता ना, काय संगीता ताईना मटन केलंय. आहा. हा, म्हणून मसाला घ्या म्हणते. जो मसाला मी वापरते घरी त्याची तशी भाजी होती. चला, बाय बाय, टेक केअर. घ्या सगळ्यांनी काळजी. लव यू सगळ्यांना भावना बहिणी. मला मिरची आणायला जायचं भावना बहिणी आज. मिरच्या आणायच्यात, निसायच्यात. बाया लावल्यात तर 50 रुपये, 60 रुपये किलोनी मिरच्या निसायला बाया लावल्यात. त्या दिवशी आणली मी 2 किलो मिरची, आज आणायची 4 किलो, असे 6 किलोचा मसाला, म्हणजे सहा ते धने बिने सगळं, म्हणजे थोडं थोडं करून देते ना मी. एकखटी नाही समजत मग एवढं. आता आपण घरी कसं 2 किलोचा मसाला करतो तसं आपलं असं करायचं. चला, बाय बाय, टेक केअर. घ्या सगळ्यांनी काळजी.